नमस्कार. आज नक्कीच आज विषय सोडून थोडा म्हणजे आपले रेग्युलर जे विषय असतात लोकांना माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचे किंवा शेतीबद्दल माहिती देण्याचे, ते सोडून आज जरा थोडंसं एंटरटेनमेंट म्हटलं तरी चालेल. तर आता जवळजवळ 10:30 वाजले आहेत आपल्या नर्सरीमध्ये. आज सध्या 31 डिसेंबरचे जे काही सेलिब्रेशन असते त्याचं नियोजन चालू आहे. तर तुम्हाला नक्की दाखवतो होतो मी. 10:30 वाजलेत म्हटलं तुम्हाला. आता आपली तयारी चालू आहे. नितीन आवाज कम कर, तेव्हा आता आलाय उशिरा आणि येऊन लगेच मोबाईल बघत बसलाय, बंद कर. आमच्या जेव्हा टीमचा कोण आन बान शान आणि खतरनाक बॉलर, तोंड दाखव जरा. रसल रसल म्हणून आमच्या जिव्हाळा एखतपूर क्रिकेट टीमचे फेमस व्यक्तिमत्व नितीन गाडगे. इकडं आहेत रोहन काशीद, सोननचे प्रगतशील आणि भावी सरपंच. त्यानंतर हे उगवते नेतृत्व अमित लिंगे. इकडे काय त्यांचं नाव सांगा रे काय?
रोहन लिंगे.
हे रोहन लिंगे, उपाधी काय मी देत नाही आता. हे NS फोटोग्राफीचे सर्व सर्व मालक दिवसभर गळ्यात घेऊन फिरतायत. नितीन लिंगे पाठीमागं आता 12वीला, उद्यापासून त्याचा आपण मोबाईल काढून घेतोय. हा, कारण की त्याची 12वीची एक्झाम आता जवळ येते. ओंकार आणि हे यांचं काय बोलावं तेवढं कमी आहेत. बघा कसं असते हळूच ससा कसा ससा म्हणजे काय बोलून रे दुनिया बघते. ए बाळा, तुझं नाव सांगतो का? हा, राहुल लिंगे आहे. शिजण्याचा कार्यक्रम बऱ्यापैकी सगळा संपलेला आहे. आता जस्ट जारचं पाणी आलं आहे रस्सा करायला. पिवळा रस्सा काढलेला आहे, पण तांबडा रस्सा करायला पाणी नव्हतं. आता जारचं पाणी आलेलं आणि ते अमित आंघोळ नाही करायचं आपल्याला, खायचा रस्सा त्या हिशोबाने होत तुला गार पाणी आलंय म्हणून तू होत नको. इकडे पाठ ठेवले मी बऱ्यापैकी संपत आले, जरा उजेडात घे तिला. हा, हे अशा पद्धतीनं आहे बघा. शिजून कार्यक्रम झालाय, त्याला थोडा मसाला पण लावलेला आहे.
कोथमीर टाकी.
हे मसाला वगैरे ओके ओके मध्ये झालाय. तर नक्की बऱ्यापैकी सर्वांचं तुमचं पण सेलिब्रेशन चालूच असेल. आणि बघा ही कार्टे अशी करते, लवकर नियोजन करत नाहीत. आणि नर्सरीतले ज्या स्टिक असतात आंब्या रोपा लावायच्या, त्याचं आज तिने जळण म्हणून वापर करायला लागलेत. हे आजकालची दुनिया बिघडलेली. तर नक्की कमेंट तुम्ही पण करू शकता, तुमचं पण प्रत्येकाचं सेलिब्रेशन कुठे ना कुठे चालू असेल. आता सध्या अजून तयार चालू आहे. आमचे बरेचसे मेंबर अजून येणे बाकी आहेत.
आम्ही त्यात खोबरं टाकायला राहिलं.
आणि कुठल्या 5 स्टार मध्ये हॉटेलमध्ये पण अशी जी मजा येणार नाही, अशी चव लागणार नाही, ती ही मजा 2 2 4 2 6 चुलीवर 6 विटेवर एक चूल बनवून त्यावर पातळ ठेवून आणि हे असा संसार गोळा केलाय. थोडंसं खोबरं, थोडंसं मीठ, थोडंसं आलं, कोणी घरून आणलंय, कोणी दुकानात आणलंय. दादा हां खोबरं मगाच टाकणार का रे खोबरं अगोदर?
ते प्रोसेस असते सर.
हो का? सॉरी सर, आम्हाला माहीत नव्हतं सर. हे हे बघा, हे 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 म्हणजे हे असंच असते, तर असंच असते. आपण खायचं काम करायचं. राहुल, तुला काय वाटतं? उठ जरा, उजाड दे.
मला काय
काय वाटतंय आज? आज 2024 संपते, 2025 चालू होते. इकडे बघ, लाजू नको आता. तुला का 11वीला ना?
11वी, हा बरोबर.
हा. काय तुला काय वाटतं, 2024 कसं गेलं तुझ्यासाठी?
चांगलं गेलं.
हा, चांगल्या आठवणी काय तुझ्या 2024 मधल्या?
चांगलं.
काय काय गोष्टी तुम्हाला समजा 2024 म्हटलं तर तुला काय काय गोष्टी आठवतील? लाजू नको दादा, बिंदास बोल. अरे तुला काय स्थळ आलं नाही रे? हे लकरा, लाजू नको, इकडे बघ. हे असं आहे बघा, ससा आमचा भुजून चाललाय. तर आता नितीनला विचारू आपण. नितीन, जरा मोबाईल बंद कर बाळा तुझा. बाळ म्हणण्यापेक्षा मोठा आहे माझ्यापेक्षा दादा. नितीन दादा, जरा उजेड दे. हा, हे लाईट दाखव त्याला. हा, तुला काय वाटतंय 2024 मध्ये कोणती टुर्नामेंट तुझा खास आठवणीत राहील? आता जवळजवळ आमची जिव्हाळा, सांगोला तालुक्याची जिव्हाळा टीम जर म्हटलं, जिव्हाळा क्रिकेट एखतपूर म्हटलं की प्रामुख्यानं नितीन गाडगेचं नाव समोर येतं.
मला
रसल म्हणून पूर्ण तालुक्यात ओळखीच्यातलं. हे लांब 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 सिक्स मारतंय. बॉल टाकायला का भुईंग भुईंग भुईंग. बॅटचा आवाज कमी पण बॉलचा आवाज जास्त येतो. एवढा खतरनाक बॉलर आहे आमचा. कधी कधी मजा करतो आमची, पण बराच फेमस बॉलर आहे. तुला काय वाटते, तुला कुठली सिरीज आठव म्हणजे लक्षात राहील तुझ्या?
सांग काय सिरीज आता कसली सांगायची?
तरी पण आता तू ह्या वर्षी किती कुठली कुठली बक्षिसं जिंकली ह्या वर्षी? कुठली कुठल्या टुर्नामेंट जिंकल्या?
डफळापूर.
डफळापूरला किती? 151,000.
51.
हा, पुढं?
मोठं बक्षीस सांग.
सांगोला 82,000.
सांगोला 82,000.
प्रथम आनंद भाऊ चषक.
चषक. हा, परत?
परत सांगलीला द्वितीय क्रमांक.
किती बक्षीस?
31,000.
बर, परत?
परत बारगुड्याला प्रथम कप.
प्रथम क्रमांक, हा, पहिलं बक्षीस. पुढं?
हा. परत ना ह्याला कुचीला पहिलं बक्षीस.
कुची म्हणजे सांगली जिल्ह्यात.
हा.
बर.
परत ना कवठेला दुसरं.
कवठे महांकाळला दुसरं बक्षीस. हा.
बक्षीस, हा.
अजून?
अजून दोन तर एवढी तर आहेत.
एवढे तर तुला सध्या आठवते.
हा.
तर मला सांगायला नक्की आवडेल की जरा उजळत ये. सांगोल्यामध्ये मोठमोठ्या सगळ्यात सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त जर बक्षीस होत असतील किंवा सगळ्यात जास्त बक्षीस ची टुर्नामेंट होत असेल क्रिकेटमध्ये, टेनिस बॉलमध्ये, मग ते डेला असू द्या किंवा नाईटला असू द्या, ते आमच्या सांगोला तालुक्यामध्ये असते. त्यामध्ये मला वाटतं हायेस्ट आतापर्यंत 3 लाखाचं बक्षीस होतं, ते पण आमच्या टीमनंच मारलं होतं. म्हणजे जेवाळा एकच पूर्णच मारलं होतं. त्यानंतर 2 लाखाचे असते, 1 लाख म्हणजे आता क्षुल्लक झालंय. आणि अशा सगळ्या सिरीजमध्ये आणि आमची टीम आघाडीवर असते. त्यामध्ये नितीन ऑलराऊंडर, सगळ्यात भारी ऑलराऊंडर आमच्या टीमचा नितीन आहे. नितीनचा छोटा भाऊ महादेव, जो देवा देवा म्हणून ओळखला जातो, खतरनाक आला का पट्ट्यात बाहेर, आला का पट्ट्यात बाहेर, असं खतरनाक काम माझंच असते. लेफ्टी बॉलर पण आहे, बॅट्समन पण आहे. त्यानंतर आपल्या आमच्या टीमचे आता बरेच अनिल चव्हाण असेल, हर्षद मोरे असेल, सध्या फॉर्ममध्ये आहेत, सगळीकडे जातात, पूर्ण तालुक्यात, जिल्ह्याच्या बाहेर पण खेळायला जातात. खतरनाक प्लेअर आमच्या टीममध्ये तयार होते.
तुम्ही पण होता सांगा की.
आणि दोन आम्ही होतो, पण आमचा तर गेलं दिवस गेलं ते. 2025 मध्ये असेच टुर्नामेंट आमची टीम नक्की जिंकत जाईल, त्यामध्ये काय वाद नाही. आता आपल्या समोर पळू नको रे, पळू नको. CBSEचा स्टुडंट पुण्यातला ओंकार कदम. ओंकार कदम आता 12वीची एक्झाम त्याची चालू होते. तुला ओंकार काय वाटते, 2024 तुला कसं गेलं?
चांगलं गेलं.
चांगलं गेलं. काय आठवणी तुला चांगल्या आणि वाईट आठवणी?
काय नाही, चांगल्या आठवणी वाटले.
काय काय आठवणी चांगल्या तुझ्या सांग.
भरपूर आठवणी.
भरपूर मध्ये दोन चार सांग की.
कुठले सांगू आता? लय आठवणी.
कुठले तुला जे हा?
लय आठवणी.
हे बघा, कॉलेजला म्हणलं का आठवणी लोकांना पाहिजे होतं, त्याला लय आठवणी द्या, कारण की हो कसं वाघ पुण्यात राहून आलाय आणि इकडे आता सांगोला तालुका लागलाय गाजवायला.
काय कुठं वाटतं?
नाही गाजवत नाही का?
नाही.
बर, शिवण्यात हायस्कूल गाजवतोय.
नाही नाही
कॉलेज, बरं ठीक आहे. तर 12वीची आता काय नाही, 2025 मध्ये जी तुझी एक्झाम येणार आहे 12वीत, तुझं प्रिपरेशन कसं चालू आहे, नियोजन?
हा. ओके मध्ये चालू आहे.
ओके मध्ये, ओके मध्ये टार्गेट दिलं आम्ही याला किती टक्क्याचं?
70.
लागा दोन्ही लागा कुठं चालले 99 95 टक्क्याचं.
आमचं
आम्ही आता CBSE न मराठी माध्यमात आल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येत असेल, सुरुवातीला आला असेल तुला, पण आता त्यातनं त्यानं त्याच्या मात करून प्रिपरेशन चांगलं तुझं चालू आहे आणि चांगलं मार्क्स पाडेल.
चालू.
आणि आम्ही 1 तारखेपासून म्हणजे उद्यापासून त्याचा मोबाईल आम्ही काढून घेणार आहोत. आमचा अगोदर महिना एक महिना अगोदर ठरलंय, 2-3 महिने फक्त अभ्यास अभ्यास आणि अभ्यास. त्यानंतर आता आपण जरा आता आपलंच लाईव्ह, इथलंच लाईव्ह इथंच बघून आमचे व्ह्यू वाढवायचा प्रयत्न करणार आहे. हे बघा असं हे असं करते इकडे सोन्या जरा इकडे बाळा तू टॉर्च इकडे.
खोंड कसे आहेत जरा थोडी थोडी भुजतायत, लई पोरांना सवय नाही कॅमेऱ्यासमोर बोलायचे. तर बघा कसं आहे, कशी स्टाईल आहे. रोहन काशीद कासेगाई सोननचा भावी सरपंच म्हणलं तरी काय हरकत नाही.
हो ना.
बरं सांग काय वाटतं तुला रोहन, 2024 तुझ्यासाठी कसं गेलं?
आमच्यासाठी 2024 बघायला गेलं तर चांगलं आहे.
हा
निम्मं गेलं पार्ट्या करण्यातच.
निम्मा, हा म्हणजे 2024 निम्म पार्टीत करण्यात गेलं आणि ही शेवटची पार्टी आहे.
<laughs> हा.
बरं, आणि 2025 मध्ये काय काय करायचं नियोजन आहे?
2025 मध्ये पार्ट्याच करायची नियोजन आहे.
हे बघा, नुसतं आयुष्यात काय पार्ट्या पार्ट्या, नुसत्या पार्ट्या पार्ट्या, दुसरं काय का?
मग पार्ट्या दुसरं काय आता खाय प्यायला लागते ते.
कसं आहे, पोरांची लग्न अजून झाले नाहीत, त्या नुसत्या लोकांना काय सुधरत नाही. गँग काय मागं दोघांची दोन चार टाळके दे बघेल तेव्हा चला 2 किलो आणा, 4 किलो आणा आणि पार्ट्या करा, दुसरं काय?
हो. नाही, मग
धंदा.
हा, हॉटेलपेक्षा काय वाईट आहे?
हॉटेलपेक्षा काय वाईट आहे का?
हॉटेलमध्ये ना जाऊन पैसे खर्च करा म्हणजे ह्यात जी मजा आहे. पण असं आहे, ह्यातली बरीच कार्टी असे आहेत, जेवण केलं का हात धुवून निघून जाते, ताट धुत नाहीत, भांडी घासत नाहीत, काय नाही.
हा.
बिचार ती आमचं ते रोहन बसलंय. हो का, ह्योच जरा मागं सर रे, ह्योच ह्यो ह्योच ह्यो एकटाच कष्टानं जिकरीनं पुढे येतो, सगळं नियोजन करतो.
यो एकटाच भांडी घास.
रोहन म्हणलं तर पार्टी, नाही तर काहीच नाही. कारण की नियोजन करायला आपण त्याच्यानं जाणून घेऊया.
जाऊ.
मग अशी अरे घे, अरे ज्ञान गेलेलं जाशील इकडे अंधारात, इकडे काय चावल भारी आहे.
मागाशी म्हणलं मोठे मोठे बोलला ना, आता नाही म्हणतो इकडे.
हे बघा सगळ्यात म्हणजे एक पुरी बऱ्या, पुरी पुरी पण आजकाल लाजत नाहीत, पण लाईव्ह करायच्या अगोदर म्हणणार आज मी बोलत असतो, असं चांगलं छाती फुगून बाहेर आला. रोहन नाव घेतलं का रोहन तिकडे शेडनेटच्या अंधारात घुसला. ए इकडे दाखवा रे जरा, ए टॉर्च लावा टॉर्च.
हे आपलं अमित अमित.
आम्हीचा इंटरव्ह्यू राहिला की आम्ही होतो.
अमितला आम्ही जास्त डिस्टर्ब करणार नाही सध्या, तो रस्ता बनवण्यात बिझी आहे.
रस्ता बनवण्यात बिझी आहे.
आत्ताच आलाय का ऍक्च्युली, शिजल्यानंतरच तो आलाय, त्यामुळे तुम्ही म्हणसाल की बाबा आचार्य होत आहे फुल टाइम, फुल टाइम काय आचार नाही, मी त्याच्या मागणं आलोय, त्यामुळे माझा काय विषय नाही.
अपडेट व्हायला लागले रे.
अमित 2024 काय म्हणते? आता आपली 12वी चालू आहे.
काय नाही, रोज पार्टी
झालंय.
हा
चाललंय. बारावी काय येणारच जाणार पार्टी येणार.
याचा मोबाईल काढून द्यायचा म्हणलं.
हा 12वी
बारावी काय होणारच आहे आपली.
12वी तर होणारच आहे. एकच
पार्टी काय परत होणार नाही.
31 डिसेंबर 31 डिसेंबरची पार्टी होणार नाही.
पुढची परत वाट्या होत नाही त्या.
परत 31 डिसेंबरची पार्टी परत होणार
ही आहे का अशी जनता आहे, कसं आहे म्हणजे अजिबात टेन्शन कुठल्या बाबतीत नाहीच हो.
नाही.
दिल खुल्ला.
12वी होणारच आहे, अभ्यास करणारच आहे, पास होणारच आहे, त्याचं काय टेन्शन शेडनेटमध्ये घुसत असते. हे उंदराची पिल्ली कशी हळूच बाहेर येते, टुकटुक बघते आणि परत आत पळून जाते ते, तसं बेहतर काम आहे.
काशीत भेटत होता.
बॅटरी माझा मोबाईल कोणाकडे आहे?
रोहन तुला काय म्हणायचं आहे?
माझा मोबाईल कोणाकडे आहे?
एकच मिनिट.
हा बाहेर झालं सांगतो.
भाजी झाल्यावर सांगतो.
बर, त्यानंतर आता <clears throat> दोनाचे चार हात नुकते झालेत.
ए मोबाईल दे की.
नुकते म्हणण्यापेक्षा आता 6 महिने झाले असतील नितीन, काय अॅनिव्हर्सरी झाली एखादी?
1.5 वर्ष झालं.
सॉरी माहित नाही. आता कसं होतंय, प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असल्यामुळं एवढं लक्ष देत नाही.
हप्ता पिटायचा मोबाईल अजून.
हे ओके मध्ये शिजले. तर आता आपण NS फोटोग्राफीचे सरे सर्वाला जावा रे त्याला फ्लॅश
इकडे घ्या.
Camera action. तर नितीन लिंगे, आज साक्षात तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या इथं पार्टी नियोजनमध्ये सामील झाला.
हा बोला की सर. हो, 1.5 महिन्यात आज एवढ्या निवांत वेळेत घरच्यांनी बी सोडलं, पण आली.
नाही, तुम्हाला म्हटलं ना मी यार, नुकतं लग्न झाल्यामुळे त्याला कसं आहे व्यसन घातलेलं आहे.
येसन नाही घातली.
मला तू स्वतःच म्हणलं 1.5 महिन्यात आज घरच्यांनी पहिल्यांदा सोडलंय. म्हणजे बघा पोरांनो,
घरच्यांनी बी नाही सोडलंय म्हणलं आणि ऑर्डर मधनं पण वेळ मिळाला.
हा त्यांच्याकडे मोठमोठ्या लांब लांबच्या ऑर्डर असतात शूटिंगमध्ये, मग त्या लग्नाच्या असतील, एंगेजमेंटच्या असतील, प्री वेडिंग शूट असेल, अजून काय काय आपण करता? ओ नितीन सर, अजून काय काय ऑर्डर का घेता आपण?
हा बोला की sir. Pre wedding, post wedding, wedding, all event.
हां, wedding, Maternity, ऑल इव्हेंटचे वेडिंग वगैरे सगळं करण्यात ते बिझी असतात, लांब लांबपर्यंत बाहेर जातात, त्यामुळे त्यांना वेळ नसतो.
हा.
आज ते आज साक्षात आपल्या इथं आलेत. रोहन ये जरा अंधारात ये, उजेडात ये बाळा, तू एकटा राहिलाय.
झालं पाहिजे काय सांगायचं ते?
अंधारात दिसत नाही.
कसं असते माहिती का, बाथरूम सिंगर जे असं आहे, म्हणजे अगोदर लय सगळ्यात बडबड करणार, सगळ्याला पॉईंट मारणार, काय करणार, पण ज्यावेळेस वेळ येते ह्योच वाघ आला. बघू का आज आलो म्हणून आलाय, पण बोलत नसतो, तीच गॅरंटी मी देतो, तरी पण बघूया. बरं रोहन, कसं वाटतंय तुला आज तुझ्यामुळे आता इथे पार्टी नियोजन चालू आहे? <laughs> कसं आहे माहिती आहे का,
बोलायचं.
असं बोलायला कोणाला पण येतं, ज्यावेळेस समोर कॅमेरा येतो, समोर जे कॅमेरा येतो, <clears throat> ज्यावेळेस युट्यूब चॅनल चालू मी केला होता त्यावेळेस असं कॅमेरा आला का असं बोलण्याचंच विसरून जायचं, काय बोलू काय नाही कळत नव्हतं. पण आता आज जवळजवळ एक 4-5 वर्षाचा पल्ला आपण 4-5 वर्षापासून या क्षेत्रात आहे, जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त आता सबस्क्रायबर झालेत, त्यामुळे आता काय वाटत नाही. पण असली टाइमपासचे व्हिडिओ आपण आजपर्यंत आपण कधी बनवले होते, आज पहिल्यांदाच बनवतोय. रोहन या बाळा, तुझं एकटाच राहिलं, आपल्याला पण करूया एवढं जेव्हा. तर हा रोहन लिंगे, काय वाटतंय आज 2024 बद्दल काय वाटतंय तुम्हाला?
लिंगे.
25 मध्ये लगीन करायची इच्छा आहे म्हणजे.
हा, तर ह्याची ओळख एकदा करून देतो. आपल्या सई ॲग्रो आणि सई नर्सरीचा मेन खांब म्हणलं तरी चालेल.
मॅनेजर.
हो.
असं म्हणजे अगोदर बोलत काय नव्हता, पण आता असं काय झालाय सेट, काय विषयच नाही.
ओके, डन.
पण अजून पण घाबरते, कॅमेरा म्हणलं का घाबरते, पण आज आलाय पुढे बरं का, आता काय बोलते बघू आपण. रोहन 2024 काय म्हणतोय?
काय बोलायचं?
तू कॅमेऱ्याकडे पण बोल, माझ्याकडे बघू नको, लाजू नको तू. <laughs> हो, असं करते बघा ते.
धन्यवाद. 2025 ला आपण अजून भेटू.
बर, 2024 मध्ये 25 मध्ये काय नियोजन? आता बंगल्याचं काम तर चालूच आहे, अजून मग दोनाचे चार हात वगैरे काय करायचं, काय विचार?
हो. काय देवाने वरच्या बघितलं तर काय अडचण नाही.
वरच्या आता वर इथं कोण नाही राहत. <laughs> बरं, अजून
धन्यवाद सर्वांना. 2025 तुम्हाला सुखाने जाऊ.
हा, 2024 तुला कसं गेलं सांग, 2025 कसं जाईल?
एकदम भारी.
हा, कसं कसं म्हणला? थांबा. रोहन बद्दल आपल्याला आम्ही चांगल्या पद्धतीने सांगू शकतो आम्ही.
रोहन काशीला विचाराव.
हा, रोहन कसे, तुला काय बोलायचं बाबा?
रोहन काशीद.
काय ना.
नाही का? काय पोरं असतायत, काय अडचण नाही. आणि नक्की एक लाईव्ह केलंय, नेटवर्कचा थोडाफार प्रॉब्लेम आहे. आणि शिवाय तुम्हाला क्लिअरिटी पण नुकतंच आपल्याला एक 8 दिवसापूर्वी सॅमसंग कंपनीने आपला चांगला गंडा घातलेला आहे. 1,10,000ला सॅमसंग गॅलेक्सी S22 ultra आपण घेतला होता. 1.5 वर्षात त्याचा अचानक मोबाईल तो झोपला आणि आता कंपनी सांगते की त्याचा मदरबोर्ड गेला आहे, 32-35 हजार रुपये खर्च आहे किंवा आता वॉरंटीत नाही, त्याला आम्ही काय करू शकत नाही. त्यामुळे जर कोणाला मोबाईल घ्यायचा असेल, आता दिला आहे आपण कालच आता परत एकदा एका सॅमसंग केअरला दिलेला आहे. आपण बघूया, चांगलं होप ठेवूया आपण की बाबा आपला का मोबाईल दुरुस्त. जर तसं झालं असेल तर नक्की तुम्हाला कळवेन. पण मुलकाचे महाग मोबाईल घेत असतो आणि ते जर असं वर्षात 1.5 वर्षात जर खराब होत असतील तर नक्की खूप जास्त नुकसान होतं आपल्याला. नुकसान पैशाचं होतं. पैशाचं नुकसान आपण भरून काढू शकतो, पण त्यामध्ये जो आपला डेटा असते, जे आपल्या आठवणी असतील, जे आपलं काय त्यात फोटो असतील, व्हिडिओ असतील किंवा XYZ वस्ती सगळे असतील, ते आपल्याला मिळत नाहीत. त्या कोणत्याही पैशात आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळं मोबाईल घेताना विचार करा. आणि जे 2024 गेलं त्याच्यापेक्षा 2025 तुम्हाला चांगलं जाईल याच्या सर्वांना शुभेच्छा. तर आता सगळं व्यवस्थित मी मस्तपैकी चमकतोय.
ज्यांना कोणा ऑर्डर द्यायची असेल संपर्क करा, नंबर घेऊ शकता.
इथं आम्ही लिंगेचा आम्ही फोटो हे बघा, हे असं कटात, हे असं कटात आहे, कटात, नुसतं कटात आहे.
इकडे.
पण देऊ तुम्ही.
आणि इकडं कशात
सुखात. ग्रेव्ही.
सुक. आता फक्त पिवळा रस्सा आहे का? काढलाय थोडा, काढलाय काढलाय काढलाय. तर लिंगे लिंगे फॅमिलीचे.
सर्व सर्व.
हां, तर किती वाजले आता? अजून एक एक सव्वा सव्वा तासात आहे. जेवढं तुमचं जे काय
जुनी आठवणी.
जुन्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर करून घ्या किंवा 2024मध्ये कोणाला काय तुमची भांडणं झाली असतील तर ह्या वर्षात मिटवून घ्या. फोन करा, बोला, सॉरी बोला. मित्रमंडळी असेल, पाहुणे रावळे असतील, अजून XYZ कोण असेल.
हे अजून बारीक करायचे ना.
काय चिरा लागणार आहे.
आमच्या वर्षात आजपर्यंत
तर धन्यवाद मित्रांनो, गुड नाईट. तुम्हाला सर्वांना 2000 कॅलेंडर वर्षाच्या 2025च्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पप्पा.